नमस्कार. आज 12 ऑगस्ट, ग्रंथालयशास्त्राचे जनक डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस ग्रंथालय दिन म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. एस. आर. रंगनाथन हे भारतीय गणितज्ञ आणि ग्रंथालयशास्त्राचे जनक मानले जातात. चेन्नई येथील शियाली या गावी 12 ऑगस्ट 1892 साली त्यांचा जन्म झाला. त्यांनी इंग्लिश या विषयात पदवी घेतली व गणिताचे प्राध्यापक म्हणून काम केले. तेही त्यांनी सोडले व ग्रंथपाल म्हणून काम करू लागले. 1917मध्ये शिक्षणशास्त्राची LT पदवी मिळवल्यानंतर पुढील 7 वर्षे त्यांनी गणिताचे अध्यापक म्हणून काम केले. पुढे मद्रास विद्यापीठातील ग्रंथपालांच्या जागी नेमणूक झाली. मद्रास विद्यापीठाने त्यांना स्कूल ऑफ लायब्ररियनशिपसाठी लंडनला पाठविले. लंडनहून परत आल्यानंतर इथे सार्वजनिक ग्रंथालयाची गरज आहे हे ओळखून 30 जानेवारी 1928 रोजी मद्रास ग्रंथालय संघाची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर ग्रंथालयांची झपाट्याने भारतामध्ये प्रगती झाली. शालेय शिक्षणाबरोबरच सुसंस्कृत समाजनिर्मितीसाठी वाचन संस्कृतीचा विकास झाला पाहिजे हा विचार सर्वप्रथम डॉक्टर रंगनाथन यांनी मांडला. म्हणूनच ग्रंथालयशास्त्राचे पितामह म्हणून त्यांना ओळखले जाते. वाचन म्हणजे जीवनाला उन्नत करणारी बाब असून त्यामुळे बुद्धीची मशागत होते, माणसाचे जीवन समृद्ध होते, पुस्तकामुळे ज्ञानप्राप्ती होते, कमकुवत मनाला धीर मिळतो, शब्दसंपदा वाढते, लेखन प्रवृत्ती वाढते, कल्पनाशक्तीला व सृजनशीलतेला वाव मिळतो. वाचनाचे एवढे महत्त्व असूनही आज वाचन कमी होत आहे. 1928मध्ये डॉक्टर रंगनाथन यांनी ग्रंथालयाची पंचसूत्री मांडली. ती अशी: पुस्तके ही वापरासाठी आहेत, प्रत्येक वाचकाला त्याचे पुस्तक मिळाले पाहिजे, प्रत्येक पुस्तकाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे, वाचकाचा वेळ वाचला पाहिजे आणि ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. डॉक्टर रंगनाथन यांनी ए लायब्ररियन लुक्स बॅक हे आत्मचरित्र लिहिले. त्यांनी विद्यापीठ व महाविद्यालयीन ग्रंथालयांसाठी अतिशय महत्त्वाचे योगदान दिले आहे. इंडियन लायब्ररी असोसिएशनच्या अध्यक्षस्थानी ते होते. 1948मध्ये डिलीट ही पदवी त्यांना दिल्ली युनिव्हर्सिटीने बहाल केली. 1927मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री प्रदान केले. रंगनाथन यांचा रंगनाथन यांची भव्य दिव्य अशी कामगिरी, त्यांचे कोलन क्लासिफिकेशन आणि क्लासिफाईड कॅटलॉग कोड या ग्रंथालय संहितामुळे भारताचे नाव ग्रंथालय जगतात आजही आदराने घेतले जाते. रंगनाथन म्हणत, मला दिलेले मान सन्मान व पदवी या तरुण पिढीसाठी नेहमीच प्रेरणादायी ठरेल. अशा या थोर ग्रंथालय शास्त्राच्या जनकाचा आपण नेहमीच सन्मान करत आलो आहोत. आणि या अशा थोर अशा शास्त्रज्ञाचे निधन 27 सप्टेंबर 1972 साली झाले.